नमस्कार. तुमचं काय नाव आहे?
मी रत्नप्रभा किसन वाडेकर.
रत्नप्रभा किसन वाडेकर.
किसन वाडेकर.
आणि तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात.
हो.
ते आता बाहेर त्या बोलत होत्या, ऐकलं का तुम्ही सगळं?
हो, ऐकलं ना.
ते खरं आहे का त्यांचं?
हो, खरं आहे. मीटिंगमध्ये त्या ज्या ज्या जे जे घडलं ते त्यांनी सांगितले.
अच्छा.
हो.
काय घडलं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी असं झालं होतं का त्या म्हटल्या होत्या का माझे जेव्हा उमेदवार जेव्हा झाले त्यावेळेला तुम्ही पेपर तपासले होते. मग ते पेपर तपासूनही पण तुम्ही जर असं जर चुकीचं जर करत असाल तर मी शेवटी तक्रार तुमची करणारच. आणि मी तक्रार काय केलेली आहे, फक्त आर्थिक तडजोड. म्हणजे मला जरा संशय आला तुमच्यावरती ना, असा संशय आला का तुम्ही आर्थिक तडजोड करूनच ते उमेदवार ठेवलेले आहेत. कारण मला जास्ती टक्केवारी असूनही तुम्ही मला उमेदवार म्हणून स्वीकारले नाही आहे. जशी महिला सरपंच होऊ शकते, ग्रामसेवक पण महिला होऊ शकते, मग हे का होऊ शकत नाही ना? त्याच्याबद्दल माझं काही चुकीचं नव्हतंच, म्हणजे मी बरोबर आहे. त्याच्यानंतर मग ते त्यांच्या शिव्या गाळ्या वगैरे झाल्या आणि मी पण त्यांच्या बाजूने बोलू लागले ना, तर मला पण ते हातवारे करून सांगू लागले, तू तर बोलूच नको, तुझा काही संबंधच नाही बोलायचा, काय गरज आहे तुला बोलायची. आम्ही म्हटलं दादा हळू बोला, दादा हळू बोला. नाही, मला हळू बोलायला सांगायचंच नाही. मी म्हटलं दादा तुम्ही कार्यक्रमात नाही, आपली मासिक मिटिंग आहे ही, त्याच्यात तुम्ही आपण बोलतो, इथं बसलोय आपण. नाही तुम्ही बोलूच नका, तुझा काय संबंध? म्हटलं तुमचा पण काही संबंध नाही, तुम्ही काय इथं आलेत म्हटलं, तुमचा काय संबंध इथं बोलायचं म्हटलं. मम्मी बोलती ना, मम्मी सरपंच.
हे कोण बोलत होतं?
हे मोहन बाळशीराम बांगर, सरपंचाईचा मुलगा.
तुम्हाला पण गप केलं?
हो, मला पण गप्प केलं त्यांनी.
ते म्हणतात अश्लील शिवीगाळ केली, खरं आहे का?
हां, केली ना.
हातवारे अश्लील केली, खरंय?
हा, हो हो, केले ना. खरं आहे. शिवीगाळ केली त्यांनी, हातवारी करून माझ्याशी पण तसंच बोलत होते ते. त्याच्याच नंतर मग मला राग आला. मी त्यांना बोलले ती त्या मुलीचं बरोबर आहे, तिचं काही चुकीचं नाही म्हटलं, तिच्या जागी कोणतीही महिला असू दे तिनं तीच केलं असतं म्हटलं, म्हणजे तिची काही चुकी नाही, ती बरोबर बोलत होती सगळं.
आता तुम्ही भरती काढली, बरोबर?
हां, बरोबर.
त्याची परीक्षा घेतली, तर ग्रामसेवक आणि इथले शिक्षक होते, नाव काय त्यांचं शिक्षकांचं माहिती आहे काय?
हो, बरोबर. नाही.
हां, दोघांनी परीक्षा घेतली, यांना सगळ्यात जास्त गुण मिळाले, खरं आहे का?
हो, 58 गुमी यांना.
मग ते ज्याला कमी गुण आहे त्याला काय घेतलं?
त्यांचं ज्या वेळेला पेपर तपासेल ना त्यावेळेला मी स्वतः इथं नव्हती. जेव्हा त्यांनी पेपर तपा त्यावेळेला इथं नव्हती मी, कारण मी काही कारणास्तव घरी होते, त्याच्यामुळे मी त्या दिवशी आली नव्हती. मग त्यांचं असं म्हणणं आहे का ही लेडीज आहे ना, ही काम करू शकत नाही, म्हणून त्यांनी तो उमेदवार ठेवला.
काय काम करू शकत नाही?
हे पाण्याचं पाणी सोडायचं, कुठं पाईपलाईन फुटली, हे झालं, त्या मुलीला करता येणार काही, रात्रीची समजा मोटारी बंद पडल्या ती करू शकते काही, त्याच्यामुळं ती मुलगी नको आहे म्हणून असं त्यांचं सगळ्यांचं ठरवलं. त्यावेळेला मी नव्हती इथं.
त्यांचं बरोबर आहे का हे बोलणं?
नाही, तसं मला वाटतं तर हे चुकीचंच बोलणं आहे त्यांचं. महिला काय करू शकत नाही, सगळं करू शकते महिला, आणि करतील, ती मुलगी करल, ती महिला करू शकते.
मला पण असं वाटतं तिचं बरोबर योग्य झालं होतं तिचं बोलणं बिलणं सगळं, तिचं काही चुकीचं नव्हतं. सगळं त्या गोष्टी ज्या बोलणं केलं तिनं ते सगळं बरोबर होतं, काही चुकीचं नव्हतं ते.
मग तुमचे जे ग्रामसेवक आहेत सचिन भास्कर शिंदे, बरोबर?
बरोबर.
तो जो ठराव होता का चांगल्या ज्याला जास्त मार्क मिळून त्याला डावलायचं आणि कमी गुणवाल्याला घ्यायचं, त्यावेळी काय झालं?
त्यावेळेला ते कसं होतं, त्यांना पण दबाव कसा होता त्यांचं त्यांना ते माहिती असेल. हां, ग्रामसेवकांना पण.
ग्रामसेवकांना?
पण काय होतं माहिती आहे का, जरी आम्ही जरी काही गोष्टी बोललो ना, ज्यावेळेला हे झालं त्यावेळेला पण मी नव्हती, त्यावेळेला मी आजारी होती, ॲडमिट होती मी. त्यावेळेला पण मी हे चाललं होतं त्यांचं का महिला नको आहे म्हणून आपल्याला, आपण जेंट्सच ठेवूया, रात्रीची वेळ असते, पाणी चालू करायचं बंद करायचं, कुणी कधी फोन करून ही लेट जाऊ शकत नाही. तर ग्रामसेवक पण बोलले का काय हरकत नाही, आपण महिलेला पण ठेवू शकतो. पण त्यांनी पण दबावाखाली जर हा निर्णय घेतला असेल तर नाही सांगू शकत मी पण.
नाही नाही, हा ठराव करताना तुम्ही उपस्थित होतात का?
नव्हते ना मी, तेव्हा नव्हती मी.
बरं, ठीक. मग आता हे मोहन बाळशीराम बांगर आहेत, त्यांच्या आई इथं सरपंच आहेत, बरोबर?
बरोबर.
यांचा काय रोल आहे आता ग्रामपंचायतीमध्ये? काय त्रास देतात का तुम्हाला?
त्या नाही त्रास देत आम्हाला.
नाही नाही नाही, त्यांचा मुलगा.
त्यांचा मुलगा म्हणजे हेच असं बोलणं बिलणं जरा असं उच्च याच्यासारखं बोलायचं त्यांना, आम्हाला बोलायचं असं, मग आम्ही त्यांच्या दबावाखाली जसं राहायचं. मग आम्ही या ग्रामसेवकला पण सांगितलं का सदस्यांच्या व्यतिरिक्त त्या इथं म्हणजे कुणीच नको आहे बाजूचं, आपण फक्त सदस्य आणि सरपंच आपण बसू शकतोय ना.
बरं.
पण काय होतंय ते दबावाखाली ते आता पण ह्या मिटिंगला पण आमच्या आधी ते येऊन बसले होते. बाकीचं काही बोलणं नाही, काही नाही. हाच विषय सुरू केला यांनी, सुरुवातीला हाच विषय सुरू केला त्यांनी. मग
मग सरपंच पदाचं काम कोण पाहतं?
पण सरपंच पदाचं काम आम्ही सगळे बघतो, उपसरपंच आपला मंगेश बांगर आहेत.
नाही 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 नाही, म्हणजे ग्रामपंचायत निर्णय प्रक्रियेत हे मोहन बांगर हस्तक्षेप करतात
कायमच. काय आता एवढं 3 महिन्यातच ते आले नाही इथं, नाही तर प्रत्येक मिटिंगला असायचे ते. आता एवढं 3 महिन्यातच आले नव्हते हे, आणि आले तर ह्या मिटिंगला आले तर हे असा गोंधळ करून ठेवला. नाही तर पहिले येत होते ते, पण त्याच्यानंतर 3 महिने ते आलेच नव्हते. येत 2, 3, 4 महिने आले नव्हते.
मग आता जे ते काहीतरी सावंत नावाच्या व्यक्तीला दिलेलं आहे काम, करतात का ते काम?
आता एक काम ते करता येतो, कामाबद्दल काही नाही आमचं. पण काय होतं माहिती आहे का, ज्यांना न्याय पाहिजे तो ते मिळाला पाहिजे का नाही, असं आमचं म्हणणं आहे ना.
आता ग्रामसेवक नाही तिथं?
ज्या आता नाही, आता ते उंच खडकले आहेत. त्यांचे वार ठरवलेले असतात नाही तर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार.
ठीक. तर या ठिकाणी आपण वाडेकर ताई आहेत, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, त्यांनी आरोप केला आहे की मोहन बांगर आमच्या कामात हस्तक्षेप करतात आणि त्यांनी तो चुकीचा निर्णय घेतलेला आहे. महिला असल्याच्या केवळ कारणावरून त्यांनी त्यांना डावललेलं आहे. तर आपण इथले जे सचिन भास्कर शिंदे नावाचे जे ग्रामसेवक आहेत त्यांना विचारूया. तुम्ही ग्रामसेवक बोलतायत ना सर याचे?
एक मिनिट हा सर, बाहेर येतो जरा. हे ठेवा बरं जरा इथं.
हॅलो.
हां, नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
मी संदीप उतरडे बोलतोय.
बोला ना, नमस्कार.
बांगरवाडीचे भाऊसाहेब आहेत ना तुम्ही?
हो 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 सर, बोला ना.
ते एक मेघा बांगर नावाच्या व्यक्तीने अर्ज केला होता आपल्याकडे उमेदवारीसाठी, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी.
Yes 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 yes.
का मग त्यांना आपण का घेतलं नाही सर?
सर, आता नेमकी मी मीटिंग चालू आहे, उंच खडक मध्येच आहे मी ऑफिसला. मी तुम्हाला जरा वेळाने निवांत फोन करू का? कॉल करू का रिटर्न?
नाही नाही, तुम्ही आता बाहेर आलेत ना?
नाही नाही, सदस्य आज मीटिंग तर चालू आहे, हॉलच्या बाहेर आलो मी फक्त.
हॉलच्या बाहेर आलेत का?
हा, मी जरा वेळाने निवांत फोन करतो ना सर.
किती वेळानी?
मीटिंग संपल्यानंतर फोन करतो एक 15-20 मिनिटात.
15-20 मिनिटात मी येतो. येऊ का तिथं उंच खडकला मग?
उंच खडकल्या नाही तर मग मीच राजुरीत येतो मग आवरल्याच्या नंतर.
तुमचं कधी आवरणार सर? मी येतो ना उंच खडकला.
बरं, मी कॉल कॉल करतो.
नाही तर फोन बोला ना आता, एवढं बोलण्यापेक्षा आता एवढं झाले असे 2-3 वाक्य.
कॉल मी कॉल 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 करतो सर मी तुम्हाला.
अहो पण काय झालं ते तर सांगा ना, नक्की काय अडचण काय झाली, त्यांना का कामावर आपण घेतलं नाही?
कॉल करतो मी. नाही, मी सांगतो ना सर तुम्हाला, परिपूर्ण माहिती देतो त्याची त्याची काही अडचण नाही.
बरं बरं, द्या द्या, ठीक.